या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
भारतीय उत्पादनांवर अमेरिकेनं आयात शुल्क कर लादलेला आहे आणि या आयात शुल्कावर दोन्ही देशात चर्चाही सुरू आहे. मात्र आयात कर पाठीमागे घ्यायला अमेरिका तयार नाही आहे. व्यापार करार करायचा असल्यास भारतानं काही अटी अमेरिकेसमोर ठेवलेल्या आहेत. अमेरिकेतील टॅरिफच्या आव्हानांना न जुमानता अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सुद्धा भारतीय निर्यातदारांना पाठिंबा दर्शवला आहे. कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकू नये असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. सरकार त्यांना पाठिंबा देईल असंही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. एफ I E ओच्या एका शिष्टमंडळानं टॅरिफ वाढीमुळे उद्भवणाऱ्या ज्या समस्या आहेत त्यावर चर्चा केली. सीतारामन यांनी निर्यातदारांच्या चिंता दूर करण्याचं आणि त्यांच्या हिताचं रक्षण करण्याचं आश्वासन दिलं.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.